छायाचित्रकार गोसावी यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत केलं जात आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशन आणि कणकवली तालुका हौशी क्रिकेट असोसिएशन आयोजित कैलासवासी कांता मेस्त्री व कैलासवासी दिलीप वर्णे स्मृतिचषक क्रिकेट स्पर्धा कणकवली तालुक्यातील हळवल येथे आयोजित करण्यात आली.
तरी हाताला जखम झालेली आहे. जिल्ह्याच्या वतीने आणि कणकवली तालुक्याच्या वतीनं मी कणकवली तालुक्याचे पी एस I
पंचेचाळीस वयोगटात ही स्पर्धा रविवारी पाच जानेवारी रोजी पार पडली. या स्पर्धेत जिल्ह्यात आठ संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेत कुडाळ संघ विजेता तर वेंगुर्ले संघ उपविजेता ठरला. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष अनिल हळदिवे, जिल्हा उपाध्यक्ष काका कुडाळकर, सरचिटणीस बबली वायंगणकर, खजिनदार बबन परब, तालुका अध्यक्ष कुडाळ सुनील धुरी, तालुका अध्यक्ष मालवण रिजवान शेख, आनंद आळवे, कणकवली तालुका अध्यक्ष सत्यवान राणे, देवगड तालुका अध्यक्ष रमेश मालणकर, सावंतवाडी तालुका अध्यक्ष शरद शिरोडकर, समाजसेवक संजय मालणकर, रमेश जोगळे, चित्तरंजन जाधव सह जिल्ह्यातील सर्व असोसिएशनचे सदस्य खेळाडू उपस्थित होते.
अमय सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले कणकवली तालुक्याचे तालुकाध्यक्ष सत्यवानजी राणे.
हौशी क्रिकेट असोसिएशनच्या मार्गदर्शनाखाली आज कणकवली तालुका हौशी क्रिकेट असोसिएशनने जिल्हास्तरीय ही स्पर्धा आयोजित केली, त्याबद्दल जिल्हा असोसिएशन वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो प्रथम. त्याचप्रमाणे या कार्यक्रमास उपस्थित असलेले ज्यांच्या संकल्पनेमुळे ही हौशी क्रिकेट असोसिएशन स्थापन झाली आणि आपण सर्व खेळाडूचा खेळाचा आनंद लुटता, ते तुम्हा आम्हा सर्वांचे अध्यक्ष सन्माननीय अनिल हळदिवे, व्यासपीठावर माझे सर्व सहकारी, नावं घेत नाही कारण थोड्याच वेळात काळोख पडेल, त्यामुळे जास्त वेळ न बोलता आजच्या अंतिम सामन्यात जो आनंद सर्वांनाच लुटता आला आणि त्या आनंदातच या आमच्या या उपक्रमाचं श्रेय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. कारण व्यावसायिक क्रिकेट पासून आपण लांब गेल्यानंतर सातत्यानं आम्ही आमचा खेळ दुसऱ्याच्या खेळामध्ये पाहत असतो आणि अशा वेळी स्वतः मैदानात उतरून ज्यावेळी खेळाचा आनंद लुटता येतो आणि विशेष करून शेवटच्या चेंडूवर षटकार मारून जिंकता येतं, त्यावेळीचा तो आनंद काही वेगळा असतो. आणि त्यामुळे हा आनंद सातत्यानं टिकावा आणि विशेष करून एका अशा वळणावर आपण सर्व आलेलो असतो की एक तणावमुक्त जीवन जगता यावं यासाठी सातत्यानं प्रयत्न करतो आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मित्र आणि आनंद, मित्र आणि खेळ याशिवाय दुसरं काही वेगळं असूच शकत नाही. आणि त्यामुळे मैत्रीच्या नात्यातील खेळाचा आनंद लुटण्यासाठी आपण एकत्र आलात. या ठिकाणी हा सोहळा चांगल्या प्रकारे पार पडल्याबद्दल जिल्हा असोसिएशनच्या वतीनं मी सर्वप्रथम कणकवली तालुका हौशी क्रिकेट असोसिएशनचं ऋण व्यक्त करतो. चांगला आनंद तुम्ही दिलात आणि याही पुढे आपण हा आनंद असाच लुटण्याचा प्रयत्न करावा असं सर्वांना आवाहन करतो. जिंकलेल्या खेळाडूंचं अभिनंदन आणि त्याचबरोबर चुरशीनं लढलेल्या सर्व विजयी न झालेल्या खेळाडूंचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो.
कुडाळकर, तालुका कुडाळचे तालुकाध्यक्ष सन्माननीय धुरी साहेब, आमचे हरहुन्नरी व्यक्तिमत्व संजय मालणकर, शिरोडकर सर, राजू बागवान, डी के जाधव, त्याचप्रमाणे साई ओठोकर, राजू पेंडुरकर आणि आजच्या या स्पर्धेचे आकर्षक खेळाडू कसा असावा आणि कशा प्रकारचा असावा अशा प्रकारचं पहिली स्पर्धा आमची खेळणारे हडळ साहेब, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. ह्या व्यक्तीने जवळजवळ आठ दिवसापूर्वी माझ्या संपर्क साधून खेळातलं क्रिकेट कसं असावं आणि खेळामध्ये काय जाण असावी ही आठ दिवसापासून ते माझ्या संपर्कात आहेत. त्यांनी मला दोन तीनदा फोन केला होता, मला क्रिकेट खेळायचं आहे. मी त्यांना आमची अट सांगितली, साहेब फोर्टी फाय प्लस असेल तर तुम्ही खेळू शकता. त्यांनी अगदी कागदावर पंचेचाळीस प्लस सहा महिने असं करून देऊन आणलं आणि आम्हाला दाखवलं. सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही व्यक्ती आपल्या नजरेसमोर पहिल्यांदाच आली आणि त्याची क्लोज किपिंग, त्यांची बॅट टाकायची सिस्टीम ही खरोखर भावण्यासारखी होती. परंतु आमच्याकडे बक्षिसाची लाईन ही तीनच होती वैयक्तिकची. मी राजू पेंडुरकरांना सांगितलं, ज्यावेळी नेक्स्ट टुर्नामेंट असेल तरी पहिल्या वेळी या हडळ साहेबांना यष्टी रक्षकाचं पहिलं पारितोषिक आपण त्यांना द्यायचं आहे. परंतु अशा प्रकारचं जिवंत उदाहरण द्यायचं असेल, सरकारी आपल्या ड्युटीची बजावत असलेली नोकरी बजावून सुद्धा अशा प्रकारचं तुम्ही आयोजनामध्ये भाग घेता, तुमच्याकडून आदर्श घेतला पाहिजे. आम्ही पंचेचाळीस नंतर जे काय उभं करतोय, मागच्या आठवड्यामध्ये पंचेचाळीस वर्षावरील आमच्या ग्रुपने अंडर सिक्स्टीनची टुर्नामेंट गेली, ती संपूर्ण राज्यामध्ये गाजली. चांगल्या प्रकारची मुलं आमच्या हाताला लागली. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे धोरी साहेब आहेत, शिरोडकर साहेब आहेत, राजू बागवान आहेत, राजू पेंडुरकर आहेत, सत्यवान राणे आहेत. आम्हाला यश मिळतं, चांगली चांगली माणसं साहेब आमच्या ग्रुपमध्ये जोडली जात आहेत. हे हौशीचं यश आहे. बाळा मडगावकर असतील, किरण किरण असतील आमचे, आशिष शिरोडकर असतील, पंचावन्न साठ वर्षाचे विद्यार्थी सारखे ते खेळत आहेत आणि हौशीचं भविष्य उज्ज्वल आहे. संध्याकाळची वेळ आहे, इथेच थांबतो. ज्या प्रकारे तुम्ही आम्हाला साथ दिल्यात त्या प्रकारची साथ तुम्ही द्या. आणि सर्वात लहान खेळाडू अमर आणि आमचे वय वर्ष बासष्ट सुद्धा इथे चांगल्या प्रकारचं खेळतायत, छान खेळतायत. आणि आमचे सांगावं असं कौतुक म्हणजे की ह्या स्पर्धेला आम्हाला कणकवलीवासियांनी एकच खंत आहे की आम्हाला मैदान नाही. ती मैदानाची जबाबदारी पूर्णपणे डी के जाधव आणि त्यांचे सहकारी अनिल राणेंनी पूर्ण केली आहे. परमेश्वरांना एवढीच मी धन्यवाद देतो. आम्ही नारळ दिला सकाळी की आमचे पंचेचाळीस प्लस टुर्नामेंट आहे, उंच सकल भाग आहे, पण कुठल्याही प्रकारची साधं खर्चटलं सुद्धा नाही. चांगल्या प्रकारचं आम्हाला स्पर्धेला यश मिळालं. या ग्रामदैवतेचे मी आभार मानतो. अशाच प्रकारचं सहकार्य करा. परमेश्वराने तुम्हाला उदंड आयुष्य देवो आणि चांगल्या प्रकारचे आयोजन आपण कराल असं सांगून मी थांबतो. जय हिंद, जय भारत. आज या ठिकाणी पंचेचाळीस वर्षावरील जी टुर्नामेंट घेतली आम्ही कणकवली तालुक्याच्या वतीने, कैलासवासी कांता मेस्त्री व दिलीप वर्णे यांच्या स्मरणार्थ ही स्पर्धा होती. आमची जिल्हा कार्यकारिणी संपूर्ण ताकदीनिशी ह्या प्रवाहामध्ये आली होती आणि हे काम करतेवेळी सर्व जण इथे उपस्थित होते. या आठ संघांना आम्ही संधी दिली होती. प्रत्येक तालुक्यात एक संघ आणि कणकवली तालुक्यात दोन संघ अशा लोकांमध्ये स्पर्धा झाली. चांगल्या प्रकारचं आयोजन कणकवली तालुक्याच्या वतीने करण्यात आलं. सर्व सहकार्यांचं हा सहकार्य लाभलं आणि चांगल्या प्रकारची टुर्नामेंट होऊन पहिली स्पर्धा ही एवढी संघर्षाची झाली की शेवटच्या चेंडूवरती सहा रन्साची गरज होती. ते सहा रन्स त्यांनी शेवटच्या चेंडूवरती मारले आणि ते चषकाचे मानकरी ठरले. सांगायची गोष्ट एवढीच आहे की वय माणसाचं वाढलं तरी आपली हौस फिटत नाही, मन थांबत नाही. अशा प्रकारचं आयोजन करतेवेळी चांगला अनुभव आम्हाला आला आहे. पाठीमागे सुद्धा आला होता, आतासुद्धा आला आहे. आणि हे करतेवेळी सुद्धा ही हौशी संघटना मुलांसाठी सुद्धा चांगला उपक्रम राबवते आहे. मागच्या आठवड्यामध्ये अंडर सिक्स्टीनची टुर्नामेंट लेदरची आम्ही घेतली, ती सुद्धा महाराष्ट्रभर तिची प्रसिद्धी आम्हाला मिळाली. चांगलं मुलं आमच्या हाताला मिळाली आणि भविष्य भविष्याचं हे फार उज्ज्वल आहे. अशाच प्रकारचं आयोजन आम्ही दरवर्षी करत असतो आणि करत राहणार आहोत.